तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील ग्राम आसलगाव येथे सुरू असलेल्या नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावातील तिन्ही प्रतिष्ठित मंडळांनी भक्तांसाठी महाप्रसादाचे भव्य आयोजन केले आहे. यामध्ये राधाकृष्ण दुर्गा उत्सव मंडळ, अंबुजी दुर्गा उत्सव मंडळ तसेच नवयुग दुर्गा उत्सव मंडळ या तीनही मंडळाच्या वतीने भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भक्तांच्या उत्कृष्ट सहभागामुळे या आयोजनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. गावकऱ्यांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने दर्शन व महाप्रसादासाठी उपस्थित राहत असून संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण आहे. या तिन्ही मंडळांनी केलेल्या नियोजनामुळे भाविकांना सोयीस्कर व्यवस्था उपलब्ध झाली असून भक्तांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने धार्मिक वातावरणासोबतच सामाजिक ऐक्य व बंधुतेचा सुंदर संदेश या उपक्रमातून दिला जात असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.